तर मुंबईला जाऊन सरकारला साडी चोळीचा आहेर देणार असं अंतरवाली सराटीमध्ये काही महिलांनी म्हटलंय आणि एक आक्रमक भूमिका मांडली आहे. मनोज जरांगे यांच्या समोर हा निश्चय या महिलांनी बोलून दाखवला. आपण सध्या ही दृश्य बघतोय. आरक्षण अधिसूचनेची अंमलबजावणी न करणाऱ्या सरकारचा धिक्कार करत महिलांनी घोषणाबाजी केली.
कारण शासन इथं येत नाही म्हणून आम्हाला मुंबई गाठायची आहे. इन्फेक्शन होतंय. तिथं जाणार आहे आणि तिथं मंत्रालयामध्ये सगळे काम त्यांचे बंद, काम स्टॉप करायचे, सगळे काम स्टॉप करायचे.
शासन इथं येत नाही म्हणजे आम्ही तिथं जावं लागणार आहे शासन दरबारी. कारण शासन इथं येत नाही म्हणून आम्हाला मुंबई गाठायची आहे.
आपण सध्या ही दृश्य बघतोय. काही महिला त्या ठिकाणी आल्या होत्या अंतरवाली सराटीमध्ये. मनोज जरांगे पाटील समोर आपण पाहतोय, ज्यांची प्रकृती अत्यंत अस्वस्थ आहे आणि त्यामुळे ते झोपून आहेत सतत. मात्र महिलांनी एक आक्रमक पवित्रा घेतला. आम्ही मुंबईला जातो, सरकारला साडी चोळीचा आहेर देतो, म्हणजे मग ते जागे होतील आणि या सगळ्या गोष्टीवर भूमिका मांडतील, अशी भावना या महिलांनी बोलून दाखवली.
तिथं जाणार आहे आणि तिथं मंत्रालयामध्ये सगळे काम त्यांचे बंद, सगळे काम स्टॉप करायचे.
काम स्टॉप करायचे, शासन इथं येत नाही म्हणजे आम्ही तिथं जावं लागणार आहे शासन दरबारी. कारण शासन इथं येत नाही म्हणून आम्हाला मुंबई गाठायची आहे.
तिथं जाणार आहे आणि तिथं मंत्रालयामध्ये सगळे काम त्यांचे बंद,
आपण ही दृश्य बघतोय. जालन्यात अंतरवाली सराटीमध्ये काही महिला आक्रमक झाल्या, ज्या ठिकाणी आमरण उपोषण मनोज जरांगेंचं सुरू आहे तिथे समोर उभं राहूनच या महिलांनी आपली आक्रमक भूमिका मांडली. आम्ही मुंबईला जातो, सरकारला साडी चोळीचा आहेर देतो, सरकार इथे यायला तयार नसेल तर आम्ही आक्रमक भूमिका घेऊ, असा इशारा महिलांनी दिलाय.
तिथं जाणार आहे आणि तिथं मंत्रालयामध्ये सगळे काम त्यांचे.